दिवाळी म्हणजे हा एक विजय उत्सव आहे. सत्यानं असत्याचा केलेला पराभव म्हणजे सत्याचा विजय. जसं आदिमाया शक्तीनं दुष्ट अशा महिषासुराला मारलं, प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला, असा अनेक दुष्ट शक्तींचा या ठिकाणी नाश झालेला आहे आणि तो विजय म्हणजेच दिवाळी. आणि मित्रांनो, यावर्षी दिवाळी आपण 6 दिवस साजरी करतोय आणि प्रत्येक दिवसाचं महत्व आहे 6 दिवसात. तर आजच्या व्हिडिओमधून आपण नरक चतुर्थी या व्रताची रहस्यमय अशी माहिती ऐकणार आहोत. मित्रांनो, नरक चतुर्थी 20 ऑक्टोबरला आहे, वार सोमवार येतोय आणि म्हणजे लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी. अतिशय सुंदर अशी माहिती नरक चतुर्थीची सुंदर कथा आपण ऐकणार आहोत. मित्रांनो, जे जीवनामध्ये आपण जे काय आपल्या चुकी घडल्यात, आपल्यातून काही पाप घडले, त्या पापापासून मुक्ती मिळण्याचा दिवस म्हणजे नरक चतुर्थी. मित्रांनो, नरकामधून मुक्ती आहे बघा, आपल्याला नरकात जायला लागणार नाही हे व्रत जर केलं तर. आणि त्याचसाठी आमचा हा व्हिडिओ नक्की पहा. मराठी कथाकथन चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची जावो, भरभराटीची जावो. दिवाळीच्या अगोदरचा दिवस म्हणजे नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजनच्या अगोदर. तर या नरक चतुर्थीच्या दिवशी अनेक घटना घडलेल्या आहेत. पण नरकासूर राक्षसाचा वध याच दिवशी झाला आणि या दिवशी यमराजाचीही पूजा केली जाते. नरक चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठायचं आणि लवकर उठून आंघोळ करून यमाला त्या ठिकाणी दर्पण द्यायचं आणि संध्याकाळी दीपदान करायचं. म्हणजे आपला जो दिवा आहे त्या दिव्याची वात ही दक्षिण दिशेला पाहिजे आणि त्यावेळेला आपल्याला नरकातून मुक्ती मिळते बघा. श्रीमद भागवत पुराणानुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला आणि 16,000 कन्यांना मुक्त केलं. समाजामध्ये यांना सन्मान मिळावा यासाठी भगवंतानं विवाह केला 16,000 या कन्याबरोबर. त्यामुळे या दिवसाला फार महत्व आहे. भगवान श्रीकृष्णांची पूजा केल्यानं सौंदर्य प्राप्त होतं, का हा दिवस महत्वाचा आहे. आणि म्हणून तर नरक चतुर्थीला रूप Chaturdashi सुद्धा म्हटलं जातं, नरक मुक्ती दिवस असंही म्हटलं जातं, काली चौदसा असंही म्हटलं जातं. तर मित्रांनो, याला पुरावा काय बरं? तर त्यासाठी सुंदर अशी आमची ही कथा ऐका, थोडासा अमूल्य वेळ नक्की द्या. जीवनातल्या अनेक अडचणी दूर करण्याचा हा दिवस आहे, कारण आपल्या हातून चुका या घडतात आणि चुकीचं हे प्रायश्चित्त घेण्याचा दिवस. हे जर व्रत आपण केलं, भगवंताच्या पायाची आपल्याला जागा मिळणार आहे. मित्रांनो, हिंदू धर्मावरती विश्वास ठेवा आणि आमची ही कथा नक्की ऐका. रणतिदेव नावाचा एक राजा राज्य करत होता. या राजानं बघा आपल्या जीवनात कधीही पाप केलं नव्हतं. अहो, त्याच्या राज्यातली जी प्रजा आहे सुखी होती हो. आपल्या मुलाबाळाप्रमाणे या प्रजेला सांभाळत होता राजा. निसर्ग नियमानुसार राजाचा मृत्यू जवळ आला आणि राजाला नेण्यासाठी यमदूत त्या ठिकाणी आले. या रणतिदेव राजानं यमदूताला ज्यावेळेला पाहिलं त्यावेळेला राजा हैराण झाला.
राजा यमदूताला त्या ठिकाणी विनंती करून म्हणाला, हे यमदेवता, मी कुठलंही पाप केलं नाही, मग मला कोणत्या पापाचा हा दंड भोगावा लागत आहे? तुम्ही मला न्यायला आले आहात, याचा अर्थ आहे की मला नरकाचा दंड भोगावा लागेल. या राजाचे शब्द ऐकल्यानंतर यमदूत त्या ठिकाणी म्हणाले, हे राजन, तुम्ही तर तुमच्या जीवनात कोणतंही पाप केलं नाही, परंतु एकदा तुमच्या हातून पाप घडलंय आणि नकळत घडलंय ते तुम्हाला आठवत नाही. राजानं विनंती केली यमदूताला, सांगा बरं माझ्या हातून काय पाप घडले? यमदूत सांगू लागले की एके दिवशी एक विद्वान ब्राह्मण गरीब तुमच्या राजवाड्यामध्ये आला, तुमच्या महालासमोर आला आणि तो विनंती करत होता, भिक्षा मागत होता. तो महालातून कुठलाही प्रतिसाद आला नाही आणि तो ब्राह्मण मोकळ्या हातानं त्या ठिकाणी निघून गेला आणि त्या कर्माचं फळ म्हणून तुम्हाला आता नरकात जावा लागतंय राजन. आणि यावेळी राजानं हात जोडून प्रार्थना केली. राजा विनवणी करू लागला की मला एक वर्षाचा समय द्या. आपण यमदूताला सांगू लागला, मी माझी चूक मी नक्की सुधारेन आणि नकळत घडलेल्या पापाचं मी प्रायश्चित्त घेतो. अहो, राजाचा हा प्रामाणिकपणा, विनम्रपणे राजाचं बोलणं, हे सगळं ऐकून यमदूताने राजाला एक वर्षाचा समय दिला. राजा आपल्या चुकीचं प्रायश्चित्त करत होता आणि या पापातून मुक्ती कशी मिळवावी असा राजा रात्रंदिवस विचार करत होता. राजाला झोप सुद्धा येत नव्हती. राजानं दुसऱ्या दिवशी ठरवलं की आपल्या राज्यातले जे महान ऋषी आहेत, अंतर्ज्ञानी ऋषी आहेत, अनेक वर्ष तपचारा केलेले ऋषी आहेत, त्यांच्याकडे जायचं. राजा त्या ठिकाणी ऋषींच्याकडे गेला राज्याच्या बाहेर जंगलात आणि ऋषींना हा घडलेला की ऋषी महाराज, मला या पापातून मुक्ती मिळण्यासाठी मला उपाय सांगा. तर मित्रांनो, ध्यान देऊन ऐका. ऋषींनी सांगितलं की अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थिथी आणि या दिवशी जर व्रत केलं राजन, तर कितीही मोठं पाप असेल तर ते नष्ट होऊन जाईल. फक्त विधीपूर्वक तू व्रत कर, ब्राह्मणांना आपल्या घरी बोलव, त्यांचं औक्षण तू कर आणि त्यांच्याकडे अपराधाची माफी माग, क्षमायाचना कर, त्यांना दान धर्म दे तू. आणि त्याचप्रमाणे हे व्रत करायचं ठरवलं. थोड्याच दिवसात म्हणजे अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी आली. राजानं हे व्रत मनापासून केलं, विश्वासानं केलं, ब्राह्मणांना बोलावलं, दान दिलं, माफी मागितली, सगळं केलं आणि राजाचं ते पाप नष्ट झालं. आणि तेव्हापासून नरक चतुर्थी हे नाव पडलं, लक्षात घ्या त्या चतुर्थीला. आणि भगवंताच्या पायाशी राजाला जागा मिळाली बघा हे व्रत केल्यानंतर. म्हणून मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मावरती विश्वास ठेवा. आता नरक चतुर्थी जी पूजा विधी कसा आहे बघा, ध्यान देऊन ऐका आपण. तर नरक चतुर्थीच्या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून यमराजाची प्रार्थना करावी. असे केल्यानं वर्षभराचे पाप नष्ट होतात. आणि शास्त्रानुसार दक्षिण दिशेला दीप लावायचा. यमदेवाची दिशा ही दक्षिण आहे आणि जो दीप लावणार आहे त्या दीपाची जी वात आहे ती दक्षिण दिशेला पाहिजे.
लक्षात घ्या, दीप आपल्या घरात लावायचा, तो ताटात घ्यायचा, किंवा जर सूप असेल आपल्याकडे, धान्य आपण पकडतो ना, ते सूप म्हणतात त्याला, किंवा सूप नसेल तर ताटात घ्यायचा दीप. घराच्या बाहेर यायचं, दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला आपण तो दीप लावायचा. दीप लावतोय आपण तोपर्यंत मौन बाळगायचं, अजिबात बोलायचं नाही. आणि असं केल्यानं घरातील आपल्या अपघाती मृत्यू टळ, अपघाती मृत्यू. त्यामुळे हा दिवस यमासाठी सुद्धा महत्वाचा आहे. यमाचं नामस्मरण करायचंय. सकाळी ज्यावेळेला आपण उठतो ना, ज्यावेळेला आंघोळ करतो त्यावेळेला उठणं लावून आपण आंघोळ करायची. ही शेवटी आपल्याला सांगतोय मित्रांनो. अशा प्रकारे नरक चतुर्थीचं हे व्रत आहे, आपण ध्यान देऊन करा, नक्की विश्वासानं करा. आणि शेवटी आम्हाला कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नम अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.